नमस्कार मित्रांनो, आज आमच्या बागेमध्ये नारळांना आणि जेवढी पण आम्ही अळी लावले त्या सगळ्या झाडांना पूर्ण भरण्याचं काम चालू आहे. ज्याच्यामध्ये खत, गिरीपुष्पाचा पाला, शेणखत, युरिया या प्रकारची आम्ही खतं वेगवेगळ्या झाडांना पूर्ण भरण्याचं काम चालू आहे. तर आज मी दाखवतो तुम्हाला. सकाळपासून मला व्हिडिओ बनवता येत नव्हता कारण खूप पाऊस होता म्हणून. आता थोडासा मध्ये बंद आला म्हणून मी आता काढायला गेलो तर पुन्हा रिमझिम चालू झाली. तर चला आपण पाहूया. माझ्या पाठीमागे पूर्ण भरण्याचं काम चालू आहे. मी तुम्हाला सविस्तर दाखवतो. इथे पाहू शकता, आता नारळाच्या मुदातला जो जुनी माती होती ती थोडीशी सरकवून तिथे आता आम्ही गिरीपुष्पाचा पाला आणि खतं ही व्यवस्थित टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे गिरीपुष्प आहे, त्याचा पाला आम्ही त्या नारळीच्या मुदामध्ये टाकणार आहोत. प्लस ह्या घमेल्यामध्ये युरिया आणि अजून सेंद्रिय खत आहे हिरव्या ह्याच्यामध्ये घमेल्यामध्ये, ते टाकणार आहोत. शेणखत टाकणार आहोत. आणि समवॉट तुम्हाला अशा प्रकारे पुरण भरलेलं नारळाचं झाड दिसेल. आता इथे पा युरिया टाकण्याचं काम चालू आहे. तर सर्रास सगळ्या बागेमध्ये जेवढी पण नारळाची, सुपारीची आणि जी पण मोठी झाडं लागती झाडं आहेत किंवा पालेभाज्याचे जेवढी पण अळी केले त्या सर्वांना आम्ही अशाच प्रकारे पूर्ण भरणार आहोत. हे आता शेणखत आणण्याचं काम चालू आहे. आता त्या सगळ्या पूर्णामध्ये आम्ही शेणखत टाकणार आहोत. म्हणजे तीन चार प्रकारचं असं खत आम्ही प्रत्येक झाडांना देतो, ज्याच्यामध्ये हा जिवंत गिरीपुष्प असतो, युरिया असतं कीड लागू नये म्हणून, नंतर शेणखत आहे, दुसरा ऑर्गॅनिक खत आहे, नंतर तुमचं कृमी खत ज्याला आपण गांडूळ खत म्हणतं ते पण आम्ही टाकतो.
बरं आहे की
तर सर्व प्रकारची अशी खतं आम्ही मिक्स करून दरवर्षी पावसाळ्याच्या आधी टाकतो. पण ह्या वर्षी मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झाल्यामुळे
ना खत हाय.
आणि शेतीची कामं चालू होती, त्यामुळे आम्हाला हे टाकायला भेटलं नव्हतं.
भरपूर टाका.
तर आता शेतीची कामं ऑलमोस्ट संपली. तर आता मी ही झाडांना पूर्ण भरण्याचं काम चालू आहे. मी आज तुम्हाला सगळी ह्या झाडांचं अपडेट देईन ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक अवश्य करा. कमेंटमध्ये तुम्ही कुठकुठली खतं या पुरणामध्ये टाकता ती नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही आज राखणार आहोत, आम्ही राखणार आहोत. कुठं मोठ्या पदार्थ
होय का? मी पण आहो काय?
मी जेवायला पण चावायला तयार नसतो. तुम्ही खात नाही. नाही, नाही, तो नको, तो नको आधी टाकू, थांब थांब.
हं? हं?
किती एवढी वेळ होता. खेळ झाला तो खत ठीक आहे.
मस्त आणा.
हा ना, तिथे बरं काय आहे का? काय नाही, पावडर तिकडे असतं बघायला. आता ही पाणी सगळं आपलं.
मित्रांनो, हे असं गिरीपुष्पाच्या फांद्या दर पावसाळ्यात तोडल्या जातात आणि ह्याचं जैविक खत चांगल्या प्रकारे बनतं, कारण हे थोडंफार विषारी असतं, त्यामुळे ह्याला किडे, काही ब भुंगे किड्यांपासून आपल्या झाडाचं संरक्षण पण होतं आणि हा झाडपाला कुजण्यासाठी खूप पटकन कुजतो, म्हणजे हलका असतो, त्यामुळे ते चांगल्या प्रकारे कुजला जातो. तर सर्रास आम्ही बागायतीमध्ये ह्या गिरीपुष्पाचा उपयोग आम्ही करतो.
हे बाई, असं झाडांच्या मुळे टाकायचं.
असे सगळे गिरीपुष्पाचे बारीक बारीक तुकडे करून अशा झाडांना त्याचं पुरण भरायचं, जेणेकरून पावसाळ्यात झाडांच्या मुदामध्ये पाणी जमा होणार नाही आणि त्यांना व्यवस्थित ख नैसर्गिक खतं भेटतील. आता सर्रास आता सगळ्या बागेमध्ये पूर्ण भरण्याचं काम चालू आहे. आमच्या पण बागेमध्ये पूर्ण भरतो आहे. तर दिवसाच्या शेवटी मी तुम्हाला एकदा पूर्ण भरून झाली का मी पूर्ण बागेची फेरी मारेन, तर तुम्हाला संपूर्ण झाडं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, ह्याप्रमाणे आम्ही पाठीमागच्या परसबागेत सर्व झाडांना पूर्ण घालून घेतले आहेत. ही पा जितकी पण आमची नारळाची झाडं होती त्या सर्व झाडांना आम्ही अशी पूर्ण घालून घेतले. हे परसबागेतलं वरच्या बाजूची झाडं, हे जी पण छोटी मोठी केळीची जी पण झाडं होती त्या सर्व झाडांना आम्ही पूर्ण घालून घेतले. इथे आम्ही मे महिन्यामध्ये शेणखताचा स्टॉक आधीच घेऊन ठेवला होता, ज्याच्याने प्रत्येक झाडामध्ये शेणखत आम्ही इथना संपूर्ण आणून ठेवलेल्या शेणखताचा वापर केला आहे. इकडे घराच्या खालच्या बाजूला जी बाग आहे त्या बागेतही पूर्ण भरून झाली आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे.
आणि सेम तसा स्टेटस इकडे आम्ही जी नवीन झाडं लावली होती, ह्या इकडे आम्ही नवीन अळी लावली होती भाजीची, ज्याच्यामध्ये घेवडी आहे, दोडकी आहेत, काकडी आहे आणि शेंगा आहेत. तर त्यांनाही आम्ही अशीच पूर्ण भरून घेतली आहेत. इकडे खाली पण जी नारळाची बाग आहे त्या बागेला पण आम्ही अशाच प्रकारे संपूर्ण पूर्ण भरून घेतले, ज्याच्यामध्ये खत आणि ना बा शेणखत आहे. ही पा संपूर्ण बागेमध्ये आम्ही पूर्ण घालून तयार केली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आमची नारळाची बाग खूप छोटी आहे, त्यामुळे आम्हालाही शक्य होतं, पण ज्यांची नारळाची बाग खूप मोठी आहे आणि प्रोफेशनल लेवलवरती ते जर उत्पन्न घेत अस असतात ते कशा प्रकारे आपली बाग मेंटेन ठेवा ठेवतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण मी अशाच प्रकारचे कोकणातले व्हिडिओ ह्या चॅनलमार्फत दाखवत असतो. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. नमस्कार.